नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अहमदनगर शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. नगर शहरातील गुलमोहर रोड परिसरातील किर्लोस्कर कॉलनीमध्ये अज्ञात लोकांनी बन्सी महाराज मिठाईवाल्याचे संचालक धीरज जोशी यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात धीरज जोशी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर घटनास्थळी एक तलवार, गावठी पिस्टल सापडून आलाय. हा हल्ला रात्री 10 वाजता घडला. लुटीच्या हेतून हा हल्ला घडला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. घटनेनंतर तोफखाना पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करत त्यांनी सीसीटीव्ही फुटेज देखील चेक केले. मात्र अशा पद्धतीनं शस्त्रांचा वापर करून एका प्रसिद्ध व्यावसायिकावरती खुनी हल्ला झाल्यामुळे परिसरामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.